30 दिवस 30 नवीन व्यवसाय, दिवस 29वा. विषय आहे मेहंदी. मेहंदी क्लासेस. मेहंदी क्लासेस वेगळे आणि मेहंदी काढणे वेगळे. तुम्ही मेहंदी क्लासेसमधून क्लास करून आलात आणि तुम्हाला आहे ना मेहंदीची ऑर्डर घ्यायची. काय वाटतो ॲव्हरेज एक व्यक्ती तुमच्या हातावरती मेहंदी काढायला किती चार्ज घेत असेल? डिपेंड ऑन तुमच्या डिझाईनवरती. 500, 1000, कोण 1500, स्पेशलिस्ट वाले 2000, 2500, 3000, 5000 पण घेतात. जिचं लग्न असतं तिला विचारा किती चार्ज घेतात. ही सर्व्हिस आहे ना तुम्ही घरी येऊन द्यायची. ही सर्व्हिस तुम्ही घरी येऊन दिलीत तर तुम्हाला अजून एक्स्ट्रा बेनिफिट आहे. आता तुम्ही म्हणाल की मला मेहंदीचे डेली कस्टमर कोण भेटणार? डेली कस्टमर भेटायसाठी आहे ना तुम्हाला एक सिंपल सांगतो, प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक कास्टच्या, प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक भागात वेगवेगळे इव्हेंट असतात. मग तो सण असो, लग्न असो किंवा एखादा घरातला कार्यक्रम असो. 2-2,500 रुपये किंवा 1000 रुपयाचा ॲव्हरेज करायचा आहे तुम्हाला, 25-30 हजार, 50,000 मध्ये कमवायचे असतील ना, तर आपले 30, 40, 50 कस्टमर खूप झाले. बरं, ज्या व्यक्तीला तुम्ही सर्व्हिस देताय ना त्या 1000 रुपयापेक्षा 200 रुपयाची सर्व्हिस वेगळी द्या, एक्स्ट्रा द्या, काहीतरी एक्स्ट्रा त्याला काय करून द्या, त्याचा बेनिफिट करून द्या. एक्स्ट्रा म्हणजे काय असेल हो? एक हात ठरला असेल, दुसऱ्या हातावर काढला, मग दुसरा हात ठरला असेल बॅक साईडला काढून द्या. हे झालं एक्स्ट्रा. त्याचे चार्ज घेऊ तो कस्टमर तुम्हाला कधी सोडेल का हो? आपल्याला रिपीटेड कस्टमर हवे, कारण एकदा मेहंदी काढलेला माणूस कदाचित तो 3 महिने येईल किंवा 6 महिने येईल. साधारणतः आपल्याला 300 लोक असे हवे, रोज एक हवाय म्हणजे 30, 25 हजार, 40,000 रुपये मी कमवू शकतो. जी हौशी लोक आहेत ना ती दर महिन्याला काढतात. बरं, त्यातले हौशी लोक तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला 300-400 लोकच पाहिजेत ना फक्त. बरं, दिवसाला एक हवाय. मला वाटतं तुम्ही ही ट्रीटमेंट दिली ना एक्स्ट्रा व्हॅल्यू ऍडेड, तर मला नाही वाटत की तुमच्याकडे 300 पेक्षा कमी येतील, त्यापेक्षा जास्त लोक येतील. तर हा व्यवसाय एवढा सुंदर आहे, इन्व्हेस्टमेंट काही नाही, फक्त काय ही कला तुम्हाला एकदा शिकून घ्यायची. Thank you.